Karjat वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. कर्जत नगर परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत आणि वार्ड क्रमांक हा एक चर्चेचा विषय ठरलेला आहे, कारण की वार्ड क्रमांक 1मध्ये अपक्ष उमेदवार जयदीप कृष्णा शिंदे हे इलेक्शन लढत आहेत आणि इथं त्यांच्या उमेदवारीमुळं चुरशीची लढत होणार आहे. तेच आपल्यासोबत आहेत जयदीप शिंदे. नमस्कार, कर्जत वार्तामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सध्या कर्जत नगर परिषदेच्या निवडणुका चालू आहेत आणि तुम्ही अपक्ष उमेदवारी भरलेली आहे, तर तुमचा अल्पपरिचय पहिला द्या.
नमस्कार, मी जयदीप कृष्णा शिंदे, प्रभाग क्रमांक 1 मधील अपक्ष उमेदवार. माझी निशाणी कपबशी अशी आहे.
उच्च शिक्षित म्हणून एक चेहरा आहे कर्जत प्रभाग 1 मध्ये, तर तुमच्या शिक्षणाबद्दल तुम्ही काय माहिती द्याल आणि मतदार पण तुमच्याकडे उच्च शिक्षित म्हणून तुमच्याकडे पाहत आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
मी एक पदवीधर विद्यार्थी आहे आणि आता मी विधी शाखेचं म्हणजे लॉचं शिक्षण घेत आहे. आणि तसं पाहता माझा एक पार्श्वभूमी शैक्षणिक क्षेत्रापासूनची की इयत्ता 10वीपासून ते आज पदवीचं शिक्षण पूर्ण होत आहे. आणि तसंच माझा आज मी विधी शाखेचं जिथे शिक्षण घेत आहे तिथपर्यंतचा एक प्रवास म्हणजे की 10वीपासून ते आज 12वीपर्यंत विद्यार्थी प्रतिनिधी तसेच 12वीच्या विद्यार्थ्यांचा जसा शैक्षणिक एक मुद्दा उठला होता की 12वीला काही विद्यार्थी नापास झाले होते, त्या विद्यार्थ्यांचा प्रश्न सर्व पत्रकारांमार्फत व सर्व प्रसारमाध्यमांच्या साहाय्याने मी तो पूर्णपणे सोडवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर पुढे जाऊन मी 2016 ते 2018 या कालावधीमध्ये कोकण ज्ञानपीठ कर्जत महाविद्यालय आर्ट्स कॉमर्स अँड सायन्स येथे मी विद्यार्थी परिषद सचिव म्हणून काम केलं. आणि पुढे जाऊन 2024 ते 2025 या कालावधीमध्ये मी आत्ता ज्या विधी शाखेमध्ये शिकत आहे त्या Saint Wilfred's College of Law Shedung येथे सुद्धा मी 2 वर्ष विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून काम करत आहे. आणि शिक्षण खात्याने माझी वेळोवेळी एक सर्वसमावेशक गुण असलेला नेतृत्व म्हणून त्यांनी माझी ओळख तिथे निर्माण केलेली आहे पूर्णपणे.
समाजकार्यामध्ये तुमचं नाव आहे आणि समाजकार्यामध्ये नेहमी तुम्ही पुढे असता, तर त्याबद्दल तुमचं काय, म्हणजे समाजकार्याबद्दल काय तुम्ही सांगाल?
समाजकार्य म्हणलं तर लोकांची साथ हे त्याचा मूळ उद्देश आहे आणि ग्रामस्थांच्या साहाय्याने कुठलंही कार्य करणं हे सोयीस्कर ठरतं. तर आपल्या गावातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, तिथे माझा मोलाचा वाटा आहे. त्यानंतर आपल्या गावातील व्यायामशाळा आहे. व्यायामशाळेच्या सामानाची निधीची पूर्तता करण्यासाठी मी 2 वर्ष पूर्णपणे धडपड केली आणि निधीची पूर्तता करून घेतली. त्यातून आज युवकांना योग्य ते व्यायामाचं सामान मिळालं. आपल्या गावाच्या नामफलकांमध्ये सुधारणा केली. इतके वर्ष नगरसेवक असून सुद्धा आपल्या गावाची नावंसुद्धा त्यांना पूर्णपणे माहीत नाही आहेत. जी नावं दिली गेली त्यांच्यामध्ये पूर्णपणे सुधारणा केली आणि योग्य ती नावं दिली. त्यानंतर आपल्या गावातील स्मशानभूमी मुद्रे खुर्दमधील, तिथे बेवारस प्रेत आणून गाडले जात होते. तर नगरपालिका हद्दीमध्ये त्याची पत्रकार, ग्रामस्थ सर्वांच्या साहाय्याने नगरपालिकेमध्ये जाऊन तिथे मी त्या गोष्टीची दखल घ्यायला भाग पाडली व आरोग्य खात्यामध्ये जिथून त्याचे रिपोर्ट आले होते हे सर्वांना मी दखल घेऊन तो मुद्दा पूर्णपणे सोडवला. त्यानंतर आज इतके वर्ष चर्चेत असलेला, म्हणजे मी लहान असल्यापासून तो मुद्दा पाहतोय की आपल्या इथे असलेल्या आंबेडकरी जनतेचा प्रश्न की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हा एक चर्चेचा आणि महत्त्वाचा मुद्दा होता. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं दुमत नव्हतं, पण काही कारणाने त्यात राजकारण, धार्मिक राजकारण आणून ते दुभागलं गेलं होतं. तर आंबेडकरी जनता, माझे बाबा पोलीस पाटील कृष्णा शिंदे, माझे काका उदयानंद शिंदे आणि मी स्वतः जयदीप शिंदे, आम्ही या सर्व आंबेडकरी जनता, आंबेडकरी विचारमंच या सर्वांना सोबत घेऊन आपण तो मुद्दा पूर्णपणे सामंजस्याने आणि एक एकोपा राखत तो आपण शांततेत तो पूर्णपणे प्रश्न सोडवला. आणि तिथे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनासाठी एक 5 कोटीची निधीची पूर्तता आमदार साहेबांमार्फत करून दिली. आणि त्यानंतर तसंच त्या जागेवर पुढे दुसऱ्या साईडला आपण मराठा भवनाची सुद्धा मुद्रेश्वर सामाजिक सभागृह मराठा भवन यासाठी सुद्धा आपण 2 कोटीची निधीची पूर्तता केलेली. तर असं आमचं सतत समाजकार्य चालूच असतं.
प्रभागामध्ये तुम्ही प्रचार करत आहात तर नागरिकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद आहे त्याबद्दल काय?
नागरिकांचा उत्तम आणि भरघोस पाठिंबा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आज प्रभागाला एक युवा आणि सुशिक्षित नेतृत्व लाभलेलं आहे, एक सकारात्मक दृष्टिकोन आपल्या प्रभागाला मिळालेला आहे. आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही आज या राजकारणामध्ये उतरलेला आहात, तिथेच तुमचा विजय आहे.
विरोधक अशी चर्चा करतात की अपक्ष उमेदवार आहेत, बंडखोरी केलेली, त्यांचा आम्हाला काही म्हणजे फटका बसणार नाही, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याचं उत्तर मायबाप जनता 3 तारखेला देईल.
तुम्ही अपक्ष उमेदवारी लढत आहात, तर प्रभागासाठी तुम्ही जनतेसाठी काय विजन तुमच्या डोळ्यासमोर आहे, त्याबद्दल काय तुमचं?
आजपर्यंत जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांना फक्त रस्ते आणि गटारे हा नगरपालिकेचा विकास वाटतो, तर त्यापुरता तो मर्यादित न राहता आपल्या गावातील अंगणवाडी तसंच प्राथमिक आरोग्य केंद्र, वाढत्या लोकसंख्येला बघून ॲम्ब्युलन्स, तसेच आपल्या प्रभागाला लागून नवीन रेल्वे स्थानक होत आहे. त्या रेल्वे स्थानकामुळे वाढत्या शहरीकरणामुळे तिथे गुन्हेगारी प्रवृत्ती वाढू शकते व स्त्रियांना एक असुरक्षितता निर्माण होऊ शकते. त्यासाठी प्रभागात CCTVची पूर्णपणे पूर्तता करण्यात येईल आणि आपल्या त्याच प्रभागाला लागून जे रेल्वे स्थानक होत आहे त्या रेल्वे स्थानकाला अनुसरून आपण स्थानिक युवकांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न करू.
मुख्यतः प्रभागामध्ये पाण्याचा प्रश्नही मोठा स्त्रियांना प्रश्न पडतो, त्याबद्दल त्या पाण्याच्या योजनेचं तुमचं काय नियोजन?
बरोबर. पाण्याच्या योजनेसाठी आपण प्रभागातच एक पाण्याच्या टाकीचं पूर्णपणे नियोजन केलेलं आहे. आपण या आराखड्यामध्ये पूर्णपणे त्याचं नियोजित स्वरूप लिहिलेलं आहे. आपण फक्त ह्या प्रभागासाठी नव्हे तर येणाऱ्या आजूबाजूच्या दोन गावांसाठी आपण पूर्णपणे एकाच प्रभागातून, जसं आपण आता आपल्या पाण्याच्या टाक्या दोन प्रभागात आहेत तर जागोजागी आपण त्या एकाच टाकीचं प्रभागासाठी पूर्णपणे नियोजन करणार आहे. मोठ्या मोठ्या पाण्याच्या टाकीचं, का जिथून कोणत्याही बिल्डिंगला प्रॉब्लेम होणार नाही, कोणत्याही ग्रामस्थांना, गावातील ग्रामस्थांना सुद्धा इथे प्रॉब्लेम होणार नाही पाणी पोचण्यासाठी, की बाबा आमच्या इथे वेळेवर पाणी येत नाही, आम्हाला आमच्या घरामध्ये पाणी चढत नाही, ते सर्व प्रकारचे प्रश्न त्यांचे दूर होऊन जातात.
मतदार राजांना तुम्ही काय आवाहन करणार आहे?
मतदार राजांनी जर मला अपक्ष उमेदवार म्हणून जर नगरसेवक होण्याची संधी दिली तर त्यांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं ही त्यांच्याच सहाय्याने नगर परिषद मधून शासन व प्रशासनाच्या मार्फत मी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन.
हे होते जयदीप कृष्णा शिंदे, अपक्ष उमेदवार प्रभाग क्रमांक 1 मधील. आता 3 तारखेलाच बघूया जयदीप शिंदे यांच्या खांद्यावर प्रभाग क्रमांक 1 मधली जनता गुलाल टाकते की नाही.
धन्यवाद.